अतिक्रमण नियमाकुल करून आठ नंबर उतारा देण्यासाठी चार हजार रुपयाची लाच स्वीकारताना चार जण ताब्यात. सरपंच प्रतिनिधी, ग्रामसेवक, लिपिक, रोजगार सेवक ताब्यात. धुळे लाचलुचपत विभागाची धडक कारवाई. याबाबत वृत्त असे की तक्रारदार यांनी मौजे फागणे येथे मालमत्ता क्रमांक सहाशे एक्कावन्न मिळकत क्रमांक दोन हजार पंचवीस क्षेत्र साडेचारशे स्क्वेअर फुटाचे सरकारी जागेत अतिक्रमण करून घर बांधलेले असून सदर घराचा नमुना नंबर आठ उतार्यामध्ये मालकी सदरात सरकारी अतिक्रमण अशी नोंद असून भोगवटदार म्हणून तक्रारदार यांचे नावाची नोंद आहे. त्यांनी शासकीय जागेवर केलेले अतिक्रमण महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाच्या धोरणानुसार नियमाकुल करण्यात आले आहे. परंतु त्यांचे घराचे नमुना नंबर आठच्या उतार्यावर मालकी सदरात अद्याप सरकारी अतिक्रमण अशी नोंद असल्याने त्यांना सदर जागेवर बँकेकडून गृहकर्ज मंजूर होत नाही. त्यांच्या घराचे अतिक्रमण नियमाकुल झाले असल्याने अतिक्रमणाची नोंद कमी होऊन अद्ययावत नमुना नंबर आठ घराचा उतारा मिळण्याकरिता त्यांनी वेळोवेळी ग्रामसेवक अधिकारी भाऊसाहेब पाटील, सरपंचपती नागराज पाटील यांची ग्रामपंचायत कार्यालय फागणे येथे जाऊन भेट घेतली असता त्यांनी तक्रारदार यांच्या घराच्या नमुना नंबर आठ वरील अतिक्रमण नियमाकुल झाल्याची नोंद करून दे अद्ययावत उतारा देण्याकरिता तक्रारदार यांच्याकडे पाच हजार रुपयाची लाचेची मागणी केली. याबाबत तक्रारदार यास लाच देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे कार्यालयात पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी समक्ष तक्रार दिली होती. त्या अनुषंगाने दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी पंचासक्षम पडताळणी केली असता सरपंचपती नगराज पाटील व रोजगार सेवक पितांबर पाटील यांनी तक्रारदार यांना ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील यांना चार हजार रुपये लाच देण्याकरिता प्रोत्साहन अपप्रेरणा दिली. तसेच दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील यांनी तक्रारदार यांच्याकडे चार हजार रुपयाची लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम लिपिक किरण श्याम पाटील यांच्या हस्ते स्वीकारल्याने लोकसेवक भाऊसाहेब नामदेव पाटील, ग्रामविकास अधिकारी फागणे, सरपंचपती नगराज पाटील, लिपिक किरण श्याम पाटील व रोजगार सेवक पितांबर शिवदास पाटील यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या विरुद्ध धुळे तालुका पोलीस ठाण्यात लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नियमानुसार गुन्हा दाखल करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. तर सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस उपअधीक्षक श्री सचिन साळुंके, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच राजन कदम, मुकेश अहिरे, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर अशांनी नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा गार्गे वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री माधव रेड्डी व वाचक पोलीस निरीक्षक श्री स्वप्नील राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची ही कारवाई केली असल्याचे समजते. तर सदर या कारवाईमुळे फागणे गावात एकच खळबळ उडाली होती.